नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत चेन्नई सुपर किंग्सचं संपूर्ण वेळापत्रक, जे I P L दोन हजार पंचवीस मध्ये खेळणार आहे. जर तुम्ही धोनी आणि सी एस केचे चाहते असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग जाणून घेऊया तर सी एस केचं संपूर्ण टाइम टेबल. तर यामध्ये मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यात तेवीस मार्च रविवारी चेन्नई सुपर किंग्स वर्सेस मुंबई इंडियन्स हा सामना होणार आहे. हा सामना एम ए चिदंबरम स्टेडियम, चेन्नई येथे साडेसात वाजता, संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. त्याचबरोबर दुसरा सामना हा अठ्ठावीस मार्च शुक्रवारी होणार आहे. या दिवशी चेन्नई super Kings versus royal challengers Bengaluru यांचा सामना एम ए चिदंबरम स्टेडियम, चेन्नई येथेच संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. त्यानंतर तीस मार्च रविवारी राजस्थान रॉयल्स वर्सेस चेन्नई सुपर किंग्स हा सामना बारसापारा क्रिकेट स्टेडियम, गुवाहाटी येथे होणार आहे आणि हा सामना देखील संध्याकाळी साडेसात वाजता या स्टेडियममध्ये होणार आहे. पाहूयात एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्यात कोणते कोणते सामने होणार आहेत. तर त्यामध्ये पाच एप्रिल शनिवारी चेन्नई सुपर किंग्स वर्सेस दिल्ली कॅपिटल्स हा सामना एम ए चिदंबरम स्टेडियम, चेन्नई येथे होणार आहे, पण हा सामना दुपारी साडेतीन वाजता असणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना आठ एप्रिल मंगळवारी होणार आहे. पंजाब Kings versus Chennai super Kings या दोघांमध्ये हा सामना होणार आहे. तर हा सामना महाराजा यादविंद्र सिंग स्टेडियम, चंदीगड येथे साडेसात वाजता, संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. त्याचबरोबर अकरा एप्रिल शुक्रवारी चेन्नई super Kings versus Kolkata night riders हा सामना एम ए चिदंबरम स्टेडियम, चेन्नई येथेच होणार आहे आणि हा सामना संध्याकाळी साडेसात वाजता घेतला जाणार आहे. त्याचबरोबर चौदा एप्रिल सोमवारी लखनौ super giants versus Chennai super Kings Ekana cricket stadium, Lucknow येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. यानंतरचा पुढचा सामना वीस एप्रिल रविवारी मुंबई इंडियन्स वर्सेस चेन्नई सुपर किंग्स यांच्यात होणार आहे आणि हा सामना वानखेडे स्टेडियम, मुंबई येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. त्यानंतरचा पुढचा सामना पंचवीस एप्रिलला शुक्रवारी होणार आहे. हा सामना चेन्नई सुपर किंग्स वर्सेस सनरायझर्स हैदराबाद यांच्यात होणार आहे. तो एम ए चिदंबरम स्टेडियम, चेन्नई येथे संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना तीस एप्रिल बुधवारी चेन्नई सुपर किंग्स वर्सेस पंजाब किंग्स यांच्यात होणार आहे आणि हा सामना एम ए चिदंबरम स्टेडियम, चेन्नई येथेच संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. हे झाले एप्रिल दोन हजार पंचवीस मधील सामने. आता पाहूयात मे दोन हजार पंचवीस मधील सामने. तीन मे दोन हजार पंचवीस शनिवारी royal challengers Bengaluru versus Chennai super Kings हा सामना एम चिन्नास्वामी स्टेडियम, बंगळुरू येथे साडेसात वाजता, संध्याकाळी साडेसात वाजता हा सामना होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना सात मे बुधवार कोलकाता नाईट रायडर्स वर्सेस चेन्नई सुपर किंग्स यांच्यात होणार आहे. हा सामना संध्याकाळी साडेसात वाजता इडन गार्डन्स, कोलकाता या स्टेडियममध्ये होणार आहे.
त्यानंतरचा पुढचा सामना बारा मे सोमवारी Chennai Super Kings versus Rajasthan Royals यांच्यात M A Chidambaram stadium, Chennai येथे संध्याकाळी साडेसात वाजता हा सामना होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना अठरा मे रविवारी Gujarat Titans versus Chennai Super Kings यांच्यात होणार आहे. हा सामना नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद येथे दुपारी साडेतीन वाजता होणार आहे. मित्रांनो, आता पाहूयात सीएसके चे I P L दोन हजार पंचवीस मधील महत्वाचे सामने. C S K versus Mumbai Indians हा सामना तेवीस मार्च आणि वीस एप्रिलला होणार आहे. त्याचबरोबरचा पुढचा सामना सीएसके विरुद्ध आरसीबी हा सामना अठ्ठावीस मार्च आणि तीन मे ला होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सामना सीएसके विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स हा सामना पाच एप्रिलला होणार आहे. तर सीएसके विरुद्ध राजस्थान रॉयल्स हा सामना तीस मार्च आणि बारा मे रोजी होणार आहे. आणि त्यानंतर सीएसके विरुद्ध गुजरात टायटन्स हा सामना अठरा मे ला होणार आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे? सीएसकेचा या वर्षीचा सर्वात महत्वाचा सामना कोणता असेल? धोनीची टीम प्ले ऑफ मध्ये पोहोचेल का? तुम्ही काय विचार करता हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही जर का सीएसके चे फॅन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या क्रिकेटच्या रंजक माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.